एक सकारात्मक विचार. चॅनेलला सबस्क्राईब आणि शेअर करा.
पर्यावरण संवर्धन आणि जैवविविधतेला प्रोत्साहन देण्यासाठी अमरावती महापालिकेने अमरावती शहराचा पक्षी निवडण्याची प्रक्रिया गेल्या अठरा नोव्हेंबरपासून सुरू केली होती. रविवारी या निवडणुकीचा निकाल जाहीर करण्यात आला. तांबट या पक्षाला सर्वाधिक मते मिळाली आणि या पक्षाची निवड अमरावतीचा शहर पक्षी (सिटी बर्ड) म्हणून करण्यात आली. शहर पक्षाची निवड करणारे अमरावती हे महाराष्ट्रातील पहिले शहर ठरले. हॅपी स्ट्रीट कार्यक्रमात महापालिका शर्मा यांनी घोषणा केली. माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत महापालिका आणि वाईल्ड लाईफ कन्झर्वेशन सोसायटी यांच्या संयुक्त सहकार्यातून ही निवडणूक घेण्यात आली. अमरावती शहराच्या ओळखीशी सुसंगत आणि येथील पर्यावरणात सहज आढळणाऱ्या सहा पक्ष्यांची निवड जाहीर करण्यात आली होती. भारतीय राखी धनेश, तांबट, इंडियन हुपो, पिंगळा, शिक्रा आणि भारद्वाज या पक्ष्यांचा समावेश होता. निवड प्रक्रियेत नागरिकांचा व्यापक सहभाग होता. अमरावती महापालिका आणि वन्यजीव पर्यावरण व संरक्षण संस्था यांच्या संयुक्त उपक्रमातून अठरा नोव्हेंबर ते अठ्ठावीस नोव्हेंबर दरम्यान विशेष ऑनलाईन पोर्टलद्वारा मतदान घेण्यात आले. या मतदानात पाच हजार चारशे पंचेचाळीस मते नोंदवली गेली. तांबट पक्षाला सर्वाधिक एक हजार चारशे चौदा मते मिळाली. याला त्यानंतर भारद्वाज, त्यानंतर भारतीय राखी धनेश याला नऊशे अठ्ठ्याण्णव मते मिळाली. याला सातशे शहाण्णव मते मिळाली. पिंगळा याला सहाशे पंचावन्न मते, त्यानंतर शिकरा याला पाचशे एकावन्न मते. निसर्ग अभ्यासक आणि लेखक हिरुरकर यांनी या निवडीचे स्वागत केले. निसर्गाने रंगाची मुक्त उधळण केलेला तांबट पक्षी एखाद्या वाळलेल्या फांदीवर आपल्या टणक चोचीने घरट्यासाठी छिद्र पाडण्यात गुंग झालेला. त्यातल्या त्यात एकाच वेळेस तांबटाची मादी घरट्यात आणि नर बाहेरून निगराणी करतानाचा क्षण जर कॅमेऱ्यात टिपता आला.